रोज सकाळी घराबाहेर रांगोळी अवश्य काढावी. रांगोळीमुळे घराभोवतील नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मकता वाढते. तसेच देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात. रोज सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी, तुळशीची पाने आणि कापूर टाकून हे पवित्र पाणी घरातील मुख्य दरवाजा आणि सर्व खोल्यांमध्ये शिंपडावे. दररोज गाईच्या शेणापासून आणि विविध हवन सामग्रीपासून बनवलेली गुळगुळ आणि विविध प्रकारचा उदपासून बनवलेली अगरबत्ती घरात रोज एक वेळ जरूर लावावी. याने यज्ञ केल्याप्रमाणे सुगंध वातावरण तयार होते आणि पवित्र वातावरण तयार होऊन नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील मंदिरात रोज सकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. कापूर जाळून देवाची आरती करावी. तुपाचा दिवा आणि कापूर जाळल्यामुळे आणि धुरामुळे घराची पवित्रता वाढते, वातावरण शुद्ध होते.